नमस्कार मित्रांनो, मी अविनय मिथुन जावकर, तुम्ही बघा Samadhani manus. तर मित्रांनो, आता आलोय आपण लिंगेश्वर मंदिरात सोनवडे येथील. तर आज आहे जत्रा, तर दाखवतो मला जत्रा सुरू आहे. नाटकात आवाज येत असेल तर चला तर बघूया कशा प्रकारे जत्रा भरली आहे ती. यांची सगळी पाहुणे.
तू दिसता का बाहेर काय दिसणार?
तर मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे आणि अशा प्रकारचं मंदिर आहे. मित्रांनो, या ठिकाणी मंचुरियन, भजी असे स्टॉल लागलेले आहे आणि याच समोर आळवे बंधू यांचा खाज्याचा स्टॉल लागलेला आहे, मालवणी खाजा. आणि या ठिकाणी आईस्क्रीमचा स्टॉल लागलेला आहे. या ठिकाणी खेळण्याचे स्टॉल लागलेले आहे आणि या ठिकाणी आहे लिंगेश्वर मंदिर. मित्रांनो, या ठिकाणी आहे आळवे बंधू यांचं मालवणी खाजं वगैरे आहे, बटर. या ठिकाणी मालवणी खाजं वगैरे आहे आळवे यांचं, कुडाळमध्ये फेमस आळवे बंधू. आणि या ठिकाणी आहे आईस्क्रीम. या ठिकाणी आईस्क्रीमचा स्टॉल लागला आहे आणि या ठिकाणी दुकान आहे जे आधीपासूनच आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी खेळण्याचे स्टॉल लागलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत खेळण्याचे वेगवेगळ्या प्रकारचे, हे बघा. तर मित्रांनो, कधी आलात तर ते या आजीकडे येऊन नक्की जा, कारण की या आजी चांगल्या रेट किमतीने देतील तुम्हाला खेळणं वगैरे. तर यांना नक्की भेट देऊन द्या. या ठिकाणी पण एक स्टॉल लागलेला आहे, बघू शकता. या ठिकाणी पण खेळण्याचे स्टॉल लागलेले आहेत, हे बघा. हे सगळेजण आलेले आहेत जत्रेसाठी. चांगल्या प्रकारे गर्दी भरलेली आहे. बरेच जण येतात, पाय पडून जातात आणि आता थोड्या वेळाने ओटी भरण्यासाठी पण जातील आता सगळे. ओटी भरायला पहिले मिळत नाही, जरा लेट ओटी भरतं आमच्याकडे. मित्रांनो, हे स्टॉल जरा कुठे दिसेल तर त्यांच्याकडे नक्की येऊन भेट द्या आणि आईस्क्रीम वगैरे घ्या, कारण की हा माझा मामा आहे. आणि हे बघा.
आणि काय काढायचं आहे?
ते बघा. अशा प्रकारे स्टॉल लागलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दशावतार नाटक सुरू आहे.
होय, मग औषध द्या पटकन, औषध दे, औषध दे.
आणि अशा प्रकारे जत्रा भरलेली आहे.